नमस्कार मंडळी, लाडक्या बहिणीसाठी सरकारकडून एक मोठी खुशखबर आलेली आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना संदर्भात नवीन GR Maharashtra शासनाने 29 ऑक्टोबर 2025 रोजी जारी केलेला आहे. या GRमध्ये एकूण 3960 कोटी रुपयाचा निधी वितरणासाठी मंजूर करण्यात आलेला आहे. हा शासन निर्णय सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागाने घेतला असून तो आर्थिक वर्ष 2025 ते 2026साठी लागू आहे. या निधीमधून मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत पात्र महिलांना दर महिन्याला 1500 रुपये आर्थिक मदत देण्यात येणार आहे. हा निधी राज्यभरातील लाखो लाभार्थ्यांसाठी मंजूर करण्यात आलेला आहे आणि यामुळे योजनेच्या हप्त्यामध्ये कोणतीही अडचण येणार नाही. या GRनुसार निधीचा वापर आणि वितरणाची जबाबदारी महिला व बाल विकास विभागाला देण्यात आली आहे. हा विभाग लाभार्थ्याच्या बँक खात्यामध्ये DBTच्या माध्यमातून 16वा हप्ता म्हणजेच ऑक्टोबर महिन्याचा हप्ता जमा करणार आहे. सामाजिक न्याय विभागाने स्पष्ट निर्देश दिले आहे की निधीचा योग्य आणि पारदर्शक वापर होण्यासाठी अर्थ नियंत्रण अधिकारी आणि संबंधित जिल्हा अधिकारी यांनी रेखदेख ठेवावी. सरकारचा उद्देश स्पष्ट आहे, महिलांना लवकरात लवकर त्यांचा 16वा हप्ता जमा व्हावा, प्रत्येक पात्र महिलेला वेळेत हप्ता मिळवून देणे आणि महिलांना स्वावलंबी बनवणे. लाडकी बहीण योजना ही केवळ आर्थिक मदत नाही, तर महिलांच्या सक्षमीकरणाचं मोठं पाऊल आहे. तर मंडळी, 29 ऑक्टोबर 2025 रोजी आलेल्या या GRनुसार 3960 कोटी रुपयाचा निधी मंजूर झाला आहे. लवकरच पात्र महिलांच्या खात्यामध्ये नवीन हप्ता जमा होण्याची शक्यता आहे. म्हणजे बघा लाडक्या बहिणी, तुम्हाला येणाऱ्या 1-2 दिवसामध्ये तुमच्या बँक खात्यामध्ये ऑक्टोबर महिन्याचा 16वा हप्ता जमा व्हायला सुरुवात होणार आहे लाडक्या बहिणींनो. तर लाडक्या बहिणींनो, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. तुम्ही सबस्क्राईब करत नाही, व्हिडिओला लाईक करत नाही लाडक्या बहिणींनो. तुमच्यासाठी मी असंच नवनवीन अपडेट घेऊन येणार आहे. विशेषतः लाडक्या बहीण योजनेचे अपडेट आपल्या चॅनेलवरती सगळ्यात अगोदर येतात लाडक्या बहिणींनो. म्हणून आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त लाडक्या बहिणीपर्यंत या व्हिडिओला पाठवा लाडक्या बहिणींनो. आज इथंच थांबू, पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार.